ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सध्या पवित्र श्रावण महिना सुरू झाला असून श्रावण महिना हा भगवान भोलेनाथांना समर्पित आहे. श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथांची उपासना आराधना केल्यानं भगवान भोलेनाथांची कृपा प्राप्त होते आणि त्याच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. श्रावणातील सोमवारी भगवान भोलेनाथांच्या उपासनेसोबतच अनेक उपाय, सेवा, तोटके देखील केले जातात. तर उद्या आहे श्रावणातील पहिला सोमवार. तर मी आज तुम्हाला या श्रावणातील पहिल्या सोमवारी एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करण्यासाठी सांगणार आहे. हा उपाय केल्यानं तुमच्या कुटुंबावर, घरावर कितीही मोठं संकट असेल, विघ्न असेल, अडचण असेल, बाधा असेल, घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल, आजारपण असेल, तर ते सर्व काही दूर होऊन शिवकृपेनं तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत आणि मुलांची, पतीची, घराची प्रगती भरभराट होणार आहे. तर आता असा कोणता उपाय आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. प्रत्येक घरात, कुटुंबात काही ना काही अडचणी, विघ्न, संकट, बाधा असतात आणि त्या दूर करण्यासाठी आपण प्रयत्न देखील करत असतो. घरामध्ये आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर जातो किंवा घरामध्ये असणारे सततचे आजारपण, घरामध्ये सतत होणारे कलह, वादविवाद, घरामध्ये मुलांची होणारी चिडचिड, इतर अनेक समस्या आपल्या घरावरती असतात आणि त्या दूर करण्यासाठी आपण प्रयत्न देखील करत असतो. परंतु कितीही उपाय सेवा केल्या तरी देखील आपण केलेल्या उपायांचं, सेवेचं आपल्याला फळ प्राप्त होत नाही. आणि म्हणूनच जर काही विशिष्ट तिथींना जर आपण काही उपाय सेवा जर करत असतो तर त्या विशिष्ट तिथीच्या देवी देवताचे आशीर्वाद देखील प्राप्त होतात आणि आपल्यावरची ही सर्व संकट, विघ्न, अडचणी, बाधा देखील दूर होण्यास मदत होतात. आणि म्हणूनच भगवान भोलेनाथांची कृपा प्राप्त व्हावी आणि त्यांच्या कृपेने आपल्यावरची सर्व संकट, विघ्न दूर व्हावीत यासाठीच आपल्याला श्रावणातील पहिल्या सोमवारी हा उपाय करायचा आहे. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो श्रावणातील पहिल्या सोमवारी जरी करणे शक्य होत नसेल तर तुम्ही कोणत्याही सोमवारी म्हणजे श्रावणातील कोणत्याही सोमवारी हा उपाय केला तरी देखील चालेल. तर आता कोणता उपाय करायचा आहे, कशा प्रकारे करायचा आहे तर ते जाणून घेऊया. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक श्रीफळ, नारळ. श्रीफळ हे माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून या श्रीफळाची पूजा केली जाते. तर हे श्रीफळ तुम्हाला या श्रावणी सोमवारच्या आदल्या दिवशी खरेदी करून घरी आणायचं आहे. घरामध्ये अगोदरपासून किंवा वापरामध्ये जर असलेलं जर नारळ असेल तर ते चुकूनही घ्यायचं नाही. तर हे नारळ घेताना शक्यतो सोललेलं नसेल तर अतिशय उत्तम, म्हणजेच त्याच्या साल जर काढलेली नसेल तर अतिशय उत्तम, किंवा तुम्ही कोणतंही घेऊ शकता. या नारळासोबतच आपल्याला एक लाल कलाव्याचा धागा देखील खरेदी करून आणायचा आहे. आता हा धागा तुमच्या जवळपास ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं तर त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि जर तुम्हाला हा धागा जर मिळाला नाही तर एक धागा तुम्हाला कुंकवाने लाल करून घ्यायचा आहे. त्यानंतर सोमवारी सकाळी आपल्या जवळपास असणाऱ्या शिवमंदिरात हा नारळ आणि भगवान शिवशंकरांच्या पूजेचं सर्व साहित्य घेऊन त्या ठिकाणी जायचं आहे. भगवान भोलेनाथांची विधिवत पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे, बेलपत्र अर्पण करायचं आहे, धतुरा अर्पण करायचा आहे. भगवान भोलेनाथांना प्रिय असणाऱ्या सर्व वस्तू या ठिकाणी भोलेनाथांना अर्पण करायच्या आहेत.
भोलेनाथांचं नामस्मरण करायचं आहे आणि त्यानंतर आपण जो हा नेलेला नारळ आहे, श्रीफळ आहे, तर ते भगवान भोलेनाथांच्या समोर ठेवायचं आहे. पुन्हा एकदा 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. भगवान भोलेनाथांना तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि हा जो नारळ आहे, हे श्रीफळ आहे, तर त्याची आपल्याला त्याच ठिकाणी पूजा करायची आहे. म्हणजेच अक्षदा, फुलं, बेलफुल हे व्हायचं आहे. जो आपण धागा घेतलेला आहे तर तो धागा देखील आपल्याला याच ठिकाणी या नारळाला बांधायचा आहे. त्यानंतर हे श्रीफळ घरी घेऊन यायचं आहे आणि आपलं जे देवघर आहे तर त्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या समोर आपल्याला ठेवायचं आहे. आता ठेवत असताना एका प्लेटमध्ये अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत, कुठेही तुटलेल्या नसाव्यात. त्यावरती तुम्हाला हे जे श्रीफळ आहे तर ते ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला त्या ठिकाणी अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. कोणतीही सेवा उपाय करताना अग्नीचा साक्षीनं केलं तर आपल्याला त्याचं त्वरित फळ प्राप्त होत असतं. त्यानंतर पुन्हा एकदा या श्रीफळाची या ठिकाणी देखील पूजा करायची आहे. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे, श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे आणि हे श्रीफळ याच ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. दुसरा दिवस येत आहे मंगळवार. मंगळवार हा माता लक्ष्मीला समर्पित वार आहे आणि श्रीफळ हे देखील माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. तर हे श्रीफळ घ्यायचं आहे. एक लाल रंगाचं नवीन वस्त्र असावं, नवीन जरी नसेल तरी देखील वापरात नसलेलं वस्त्र असावं, कुठेही फाटलेलं खराब झालेलं नसावं. त्यावरती हे श्रीफळ ठेवायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला 1 रुपयाचं नाणं हे देखील लक्ष्मी स्वरूप आहे. एक सुपारी, सुपारी ही गणपती बाप्पांचं स्वरूप मानलं जातं, प्रतीक मानलं जातं. ज्या ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती नसते, प्रतिमा नसते, तर त्या ठिकाणी गणपती बाप्पा म्हणून या सुपारीचं पूजन केलं जातं. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हटलं जातं आणि आपल्यावरची सर्व विघ्न दूर करण्यासाठी आपल्याला ही सुपारी ठेवायची आहे. त्यानंतर 2 अखंड लवंगा ठेवायच्या आहेत आणि याची एक पोटली तयार करायची आहे. ही पोटली तुमचा घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्याच्या वरच्या बाजूला आतल्या बाजूला आपल्याला बांधायचे आहे किंवा तुमची जर तिजोरी असेल, ज्या ठिकाणी घरातील पैसा अडका ठेवत असाल तर त्या ठिकाणी ठेवू शकता किंवा तुमचा जर व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी ठेवू शकता किंवा तुम्ही हे जे पोटले आहे तर हा जो श्रीफळ आहे तर तुम्ही देवघरात देखील स्थापन करू शकता. जर तुम्हाला 2 ठिकाणी किंवा 3 ठिकाणी जर हे अशा प्रकारचं श्रीफळ ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता. म्हणजेच व्यवसायाच्या ठिकाणी ठेवू शकता, तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला तुम्ही हे बांधू शकता किंवा देवघरात, तिजोरीत अशा प्रकारे तुम्ही 2, 3, 4 नारळाचा जरी हा उपाय केला तरी देखील चालेल. उपाय करताना मनापासून आणि श्रद्धेने करायला हवं तरच केलेलं उपायाचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आता मी तुम्हाला जे श्रीफळ बांधायला सांगितलेलं आहे एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये, तर त्याबरोबर तुम्हाला 11 अखंड अक्षदा देखील टाकायच्या आहेत. या अक्षदा देखील कुठेही तुटलेल्या, खराब झालेल्या, किडलेल्या नसाव्यात. कोणताही उपाय सेवा करताना ज्या वस्तू आपण घेत असतो तर त्या अखंड असाव्यात. माता लक्ष्मीला अखंड वस्तू अत्यंत प्रिय आहेत आणि त्यामुळं आपण केलेल्या सेवेचं आपल्याला फळ देखील अखंड मिळत असतं.
त्याचबरोबर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला हा श्रीफळ ठेवायचा आहे तर तो या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. तुम्ही शिवमंदिरात जाऊन जर पूजा करत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला 2 किंवा 3 नारळ घेऊन जायचं आहे. तुम्ही तुमच्या देवघरासमोर जर हा उपाय करत असाल तरी देखील चालेल, अतिशय उत्तम. उपाय करताना मनापासून आणि भक्तिभावाने करायचा आहे. आपल्या देवी देवताचं, कुलदेवतेचं नामस्मरण करायला विसरायचं नाही. माता लक्ष्मीचं, भगवान श्री हरी विष्णूंचं, भगवान भोलेनाथांचं नामस्मरण करायला विसरायचं नाही. ओम नमः शिवाय, ओम श्री महालक्ष्मी नमो नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा जप जास्तीत जास्त करायचा आहे, जेणेकरून आपण या ज्या वस्तू घेतलेल्या आहेत तर त्या अभिमंत्रित होतील आणि आपल्या सेवेचं, आपल्याला केलेल्या उपायाचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होईल. त्यानंतर तुम्हाला श्रावणी सोमवारी संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या घरामध्ये भीमसेनी कापूर जाळायचा आहे. हा भीमसेनी कापूर जाळताना यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद आणि थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे आणि हे संपूर्ण घरामध्ये याचा धूर करायचा आहे. भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडं आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी तुम्हाला हा घरामध्ये जाळायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता आहे तर पसरलेली, तर ती देखील दूर होण्यास मदत होणार आहे. जे श्रीफळ तुम्हाला मी देवघरासमोर ठेवण्यास सांगितलेलं आहे तर ते किंवा तुम्ही जर व्यवसायाच्या ठिकाणी ठेवत असाल किंवा इतर कोणत्याही ठिकाणी ठेवत असाल आणि तुम्ही जर एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल किंवा एखादं काम तुमचं पूर्णच होत नसेल किंवा एखाद्या कामामध्ये सतत अडचणी येत असतील तर त्यावेळेला तुम्ही हे 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी तुमच्यासोबत ठेवायचे आहे. घरी आणल्यानंतर एखाद्या प्लेटमध्ये तुम्हाला ही सुपारी आणि हे नाणं ठेवायचं आहे. देवघरासमोर बसून याचा अभिषेक करायचा आहे. तुम्हाला माता लक्ष्मीचं, भगवान भोलेनाथांचं नामस्मरण करायचं आहे आणि अभिषेक पहिल्यांदा पाण्याने, नंतर दुधाने आणि पुन्हा पाण्याने करायचा आहे. हे स्वच्छ पुसायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला त्या जो पोटली तयार केलेली आहे लाल रंगाच्या कपड्यात, त्याच्यात तुम्हाला हे बांधून ठेवायचं आहे. आणि पुन्हा ज्या वेळेला आपण कोणत्याही अडचणीच्या वेळेसाठी आपण ह्याचा उपयोग करू शकतो. तर अशी ही अगदी साधी सोपी सेवा आहे, अगदी साधा सोपा उपाय आहे. जरी तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये शक्य झालं नाही तरी देखील तुम्ही कोणत्याही शुक्रवारी, मंगळवारी किंवा सोमवारी किंवा कोणत्याही महिन्याला विशिष्ट तिथी येत असतात, सणवार येत असतात किंवा तुम्ही अमावस्या पौर्णिमेला देखील हा उपाय केला तरी देखील चालेल, कारण अमावस्या पौर्णिमा ही देखील माता लक्ष्मीला समर्पित तिथी आहे. अगदी साधी सोपी सेवा आहे, परंतु अत्यंत प्रभावी सेवा आहे. फक्त करताना मनापासून श्रद्धेने करायला हवी. त्याचबरोबर सेवेसाठी, उपायासाठी ज्या काही वस्तू घेत असतो तर त्या अखंडच घ्यायला हव्यात, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होतं. तर अशा प्रकारे आपल्याची माहिती आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.